नमस्कार मित्रांनो, तर तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी घराकडे बघत असते. आता या घरामध्ये कसं ॲडजस्ट करायचं, कसं संसार करायचं या विचारामध्ये असते आणि तिच्याकडे अंजली येते. अंजली म्हणते, ईश्वरी मला माहिती हे तुझ्यासाठी सोपं नाही आहे. एका दिवसात इतकं सगळं घडलंय की तुझ्या मनात गोंधळ असणार, पण ते साहजिक आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की जे घडलंय ते सगळं मागे सोडून आता पुढे जायला हवं. मी ताई म्हणून तुला एक सल्ला देते, आता इथून पुढे तू सगळ्यांना छान प्रेमाने बांधून ठेव. मला माहिती आहे तुला हे सगळं जमेल. हे घर, इथली माणसं सगळं छान सांभाळ. मला माहिती आहे आजी मामी जराशा नाराज आहेत तुझ्यावरती, पण हे फार काळ टिकणार नाही. बदलेल हळूहळू. तुला जरा त्यांचे स्वभाव समजून घ्यावे लागतील. मान्य आहे थोडी मोठी जबाबदारी आहे, पण तुला हे सगळं जमेल. या सगळ्याचं टेन्शन करून घेऊ नको, वाटून घेऊ नको. पण या सगळ्यामध्ये स्वतःला एकटी समजू नकोस. मी तुझी ताई आहे असं समज मला, आणि मी तुझ्या पाठीशी कायम असेल. ईश्वरी म्हणते, अंजली ताई हे असं सगळं घडणार आहे तुम्हाला माहिती होतं? अंजली म्हणते, नाही गं, मला काही माहिती नव्हतं. तुम्ही जेव्हा आलात तेव्हा आमचे चेहरे पाहिलेच ना तू. जे झालं ते आमच्यासाठी पण एकदम धक्कादायकच होतं. पण जाऊ दे आता, चल तुझ्या खोलीत चल आता. अगं चिंटूची खोली आता ती तुझीच खोली. अंजली ईश्वरीला अर्णवच्या रूममध्ये घेऊन जाते. इथे अर्णवची रूम सजवलेली असते. अविनाश ती रूम बघतो. अविनाश म्हणतो, ही रूम जरा जास्तच सजवली यांनी, आता अर्णव चिडणार. आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव ती सजवलेली रूम बघतो. अर्णव म्हणतो, मामा हे काय सगळं? अविनाश म्हणतो, रिलॅक्स रिलॅक्स हो जरा. अरे आकाश आणि अंजलीची इच्छा होती म्हणून हे सगळं केलं. पण अर्णव आता सगळं सोड, आता तुझं ईश्वरीशी लग्न झालंय, त्यामुळे ईश्वरीला विश्वासात घेऊन नवीन संसाराची सुरुवात कर. आता तुमच्या या नवीन नात्याला कुठल्याही प्रकारचं दुसरं सावट नकोय. आणि अर्णव, तू जे काही केलंयस ना ते अगदी योग्यच केलंयस. आणि आज जर माझी ताई असली असती ना तर तिला तुझा खूप अभिमान वाटला असता. ईश्वरीला कायमचं त्या सैतानापासून वाचवलंयस तू, त्यामुळे मला माहिती आहे आता यापुढे जे काही होईल ते सगळं चांगलंच होणार आहे. तुझं तर ईश्वरीवरती प्रेम आहे आणि त्यात तू तिचा नवरा आहेस. अर्णव म्हणतो, मामा मी तिचा नवरा आहे, पण तिच्यासाठी तिच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा विलन आहे मी. अविनाश म्हणतो, बदलेल रे, हे सुद्धा चित्र लवकरच बदलेल, मला पूर्ण खात्री आहे. पण अर्णव, तू राजेशबद्दल तिला कसं सांगणार आहेस? अर्णव म्हणतो, मी सगळं सांगितलं, पण मी सांगत असताना ती बेशुद्ध झाली होती, त्यामुळे तिने काही ऐकलंच नाही. अविनाश म्हणतो, मग आत्ता सांग. अर्णव म्हणतो, सांगणार मी सगळं सांगणार, ऑलरेडी खूप केऑस झालाय, खूप गोष्टी घडून गेल्यात, शांतपणे वेळ मिळाला की मी तिला सगळं सांगेन. तेवढ्यात तिथे अंजली ईश्वरीला घेऊन येते. अंजली ईश्वरीला म्हणते, ही बघ, ही आहे तुझी रूम. ईश्वरी ती सजवलेली रूम बघते. आकाशही तिथे येतो. आकाश विचारतो, दादा रूम कशी वाटली तुला?
अविनाश म्हणतो, त्याला रूम आवडली आहे, चला आता आपण निघायचं का? तसाही आज दगदगीचा दिवस होता, आपण सगळे दमलोय ना आणि उशीर पण झालाय, चला निघायला हवं आपल्याला आता. आकाश, अंजली, अविनाश इथून निघून जातात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, आता या सगळ्या सजावटीचं काय करायचं? ते दोघं एकमेकांकडे पाठ करून उभे राहतात. तर इकडे अविनाश, अंजली आणि आकाश बाहेर आलेले असतात. अविनाश म्हणतो, आपण एक काम करू, आपण ना नॉर्मल वागू, म्हणजे घरातलं वातावरण सुद्धा नॉर्मल होऊन जाईल. आकाश म्हणतो, हो, वाईट काय घडलं असं वागायची गरजच नाही. अविनाश अंजलीला म्हणतो, अंजली, जावई बापू कुठे राहिलेत? फोन करून एकदा बघ बरं. अंजली राकेशला फोन लावते. राकेश नंबर बघतो आणि म्हणतो, आधीच डोक्याची मंडई झाली आहे आणि त्यात ह्या बावटबाईचा फोन आलाय. ए बाई, फोन नको करू, असं म्हणून तो फोन पुन्हा कट करतो. इथे अंजली अविनाशला म्हणते, माझा फोन का उचलत नाहीये ते? अविनाश म्हणतो, अगं जाऊ देत, टेन्शनमध्ये असेल आणि काय ना दिवसभर दगदग झाली तुझी पण, तू जा आणि आराम कर, तू काही काळजी करू नको, मी आहे ना, मी राकेशला फोन लावतो. आकाश, अंजली निघून जातात. तर इकडे राकेश म्हणतो, तिकडे जाऊ तरी कसं आम्ही, सगळंच उलटून बसले. त्या अर्णवच्या एका मूमुळे सगळी बाजीच पलटली, हातातून सगळं निसटून चालले आणि मला काहीच करता येत नाहीये. पण नाही, मी असं होऊ देणार नाही. अर्णव, मी तुला सोडणार नाही. ईश्वरी, तू माझी झाली नाही ना, त्यामुळे अर्णव सोबत सुद्धा तुझा मी सुखाचा संसार होऊ देणार नाही. मी तुमच्या दोघांना लवकरच वेगळं करणार आहे आणि तेही कायमचं, असं म्हणून राकेश पुन्हा दारू प्यायला लागतो. तर इकडे अर्णव, ईश्वरी रूममध्ये असतात. अर्णव म्हणतो, मी हे सगळं करायला नव्हतं सांगितलेलं, ते सगळं आकाशने केलंय. मला माहिती आहे हे सगळं तुझ्यासाठी नवीन आहे आणि ही आत्तापर्यंत माझी रूम होती आणि आता आपली रूम आहे. इकडचं सगळं तू वापरू शकतेस, हे सगळं तुझंच आहे. ईश्वरी काहीच बोलत नाही. अर्णव म्हणतो, ईश्वरी, जे काय झालं आहे ते सगळं तुझ्या घरच्यांनी एक्सेप्ट केलं आहे आणि हे जे घडले ते अशा पद्धतीने घडेल असं मला खरंच वाटलं नव्हतं. मला माहिती आहे तुला आत्ता माझ्याशी बोलावंसं वाटत नाही आहे. तुला झोप आली असेल ना, तू झोप आता इथे. आणि ईश्वरी, मला काहीतरी बोलायचे, मी जे काही सांगेन ते प्लीज शांतपणे ऐकून घे. अर्णव ईश्वरीच्या हाताला हात लावतो. ईश्वरी मोठ्याने ओरडते. ईश्वरी म्हणते, हात लावू नका मला, माझ्याजवळ अजिबात यायचं नाही, लांब व्हायचं, लगेच लांब व्हायचं. अर्णव म्हणतो, हो ठीक आहे, पण आज जे काही घडलं ते सगळे सिच्युएशन तुझ्या डोळ्यासमोर आहे. तो राकेश तुला कशासाठी लॉजवरती घेऊन गेला होता, ते लॉज कशासाठी बदनाम आहे, ती पोलिसांची रेड, ते सगळं सगळं तुझ्या डोळ्यासमोर घडलेले आणि तुला वाचवण्यासाठी त्या सिच्युएशनमध्ये जे काही मला सुचलं ते मी केलं. मी फक्त आणि फक्त तुझा विचार केला, बाकी कोणाचाच विचार केला नाही. त्यामुळे जे काही केलंय ना त्यात मी काही चुकीचं केलं असं मला वाटत नाही.
ईश्वरी म्हणते, चूक नाही पाप केलंय तू. मला न विचारता तुम्ही तिथे आलात, मला न विचारता माझ्या गळ्यात मंगळसूत्र टाकलं, माझ्या जिंदगीचा मजाक बनवून टाकला एका दिवसात. आणि या सगळ्याला साधी चूक म्हणून स्वतःची सुटका करून घ्यायला बघताय का? नीट विचार करून फैसला घेतला म्हणताय ना, पण माझ्या विच मनाचा विचार केलात का? मीडियासमोर सरळ सांगून टाकलं ही माझी बायको आहे, पण मला किती मोठा धक्का बसला याचा विचार तरी केलाय? तुम्ही फक्त स्वतःचा विचार केलात, स्वतःच्या इगोचा विचार केलात. तुम्ही ग्रेट बनलात, सगळ्यांच्या नजरेत ग्रेट बनलात, पण माझ्या नजरेत नाही. अर्णव म्हणतो, इगोचा प्रश्न येतोच कुठे? माझ्या मनात भीती होती, तुला पोलीस घेऊन जातील, एका दिवसात तुझं लाईफ चेंज होईल. आणि काय ग, काय करायला हवं होतं मी? पोलिसांची रेड पडलेली असताना तुला तिथे एकटीला टाकून निघून जायला हवं होतं का? ईश्वरी म्हणते, पण म्हणून तुम्ही स्वतःची बायकोय म्हणून मला जाहीर करून टाकलं सगळ्यांच्या समोर, आणि तेही मला न विचारता. एका मुलीसाठी लग्न म्हणजे काय असतं माहिती तरी आहे का? मी तुमची बायको आहे हे जगासमोर सांगण्याचा हक्क तुम्हाला दिला तरी कोणी? आणि तुम्ही म्हणताय ना हे सगळं मला वाचवण्यासाठी केलं तुम्ही, नाहीतर माझी जिंदगी बदलून गेली असती. पण आत्ता काय वेगळं होतंय? माझी जिंदगी खरोखर बदलून गेली आहे, तेही एका दिवसात. ज्या माणसाचं तोंड बघायची सुद्धा इच्छा नव्हती माझी, त्या माणसाची बायको समजतात आता लोक मला. तुम्हाला जरासुद्धा माझी दया नाही आली का? माझा जरासुद्धा विचार नाही आला का मनात? आणि तुम्ही हे जे काही सगळं केलंय ना, ती फक्त एक शुद्ध फसवणूक आहे, बाकी दुसरं काहीच नाहीये. आणि या फसवणुकीला अशी महान महान नावं देऊन महान बनायची कोशिश करताय का तुम्ही? आणि तुम्ही तिथे पोहोचलात तरी कसे? तुम्ही तिथे पोहोचलात याचा अर्थ तुम्ही माझ्या मागावरती होतात, म्हणजे तुम्ही हे सगळं प्लॅन करूनच केले. माझं राकेशजींशी लग्न ठरल्यापासून तुम्ही हे सगळं डोक्यात धरून बसला होतात. तुम्हाला माझं त्यांच्याशी लग्नच होऊ द्यायचं नव्हतं ना? मुद्दाम केलंय तुम्ही हे सगळं. अर्णव म्हणतो, लॉज कोणी बुक केलं होतं? मी केलं होतं का? ईश्वरी म्हणते, तुम्ही नाही केलं, राकेशजींनी केलं होतं. पण त्यांनी दोन रूम बुक केल्या होत्या, एक नव्हती केली, समजला ना? आणि तुम्ही का आलात तिथे? राकेशजी आले असते ना मला वाचवायला, आणि आम्ही सांगितलं असतं आम्ही लग्न करतोय म्हणून. पण नाही, तुम्ही काहीतरी प्लॅन केलात आणि राकेशजींना खोलीच्या बाहेर काढलं आणि स्वतः तिथे पोहोचलात. सांगा ना, कुठे आहेत राकेशजी? कुठे गायब केलं त्यांना? अर्णव म्हणतो, गायब नाही केलेले, तो पळून गेलाय, त्याचा हेतू चांगला नव्हता. आणि हे तुला माहिती आहे का, तो राकेश आहे ना? ईश्वरी त्याला थांबवते. ईश्वरी म्हणते, तुमचं मी आता काहीही ऐकून घेणार नाहीये. राकेशजींच्या विरोधात एक शब्दसुद्धा मी आता ऐकून घेणार नाहीये. तुम्ही खोटारडे आहात, पापी आहात, फसवलंय मला तुम्ही, माझ्या घरच्यांना फसवलं, मला फसवलंय. अर्णव म्हणतो, प्लीज प्लीज जरा शांत हो आणि मला एक सांग, तुझ्या बाबांनी तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र काढण्यापासून तुला का थांबवलं? अगं थोडा तरी विचार कर त्यांचा. ईश्वरी म्हणते, तुम्ही त्यांना जावाई म्हणून मान्य आहे म्हणून त्यांनी मंगळसूत्र काढायला नकार दिला असं नाही होत अर्थ.
ते साधे मध्यमवर्गीय माणूस आहेत, बदनामीला घाबरणारे आहेत ते, आणि म्हणून त्यांनी थांबवलं. तुम्ही काय हो सगळ्या मीडियासमोर सांगून मोकळे झालात, ही माझी बायको आहे. मग आता काय करणार होते ते? लोक काय म्हणतील म्हणून नाईलाजाने त्यांनी होकार दिला या लग्नाला. आणि मी त्यांना सांगू शकले नाही की ज्या माणसाने तुमची ही अशी अवस्था केली आहे त्या माणसाशी लग्न करण्यापेक्षा जीव देणं पसंत केलं असतं मी. तुम्ही किती कपटी आहात ना हे रोज मला नव्याने कळतं. मला आत्ता कळतंय ना, प्रत्येक वेळेस मी तकलीफमध्ये असताना तुम्ही त्याच वेळेला तिथे कसे काय पोहोचायचात? कारण तुम्ही स्वतः त्या अडचणी उभ्या करायचात आणि स्वतः तिथे वाचवायला पोहोचवायचात. सगळे नाटक करायचात तुम्ही, खोटारडे आहात तुम्ही, खोटारडे. अर्णव म्हणतो, बासा आता ऐकून घेतोय म्हणजे वाटेल ते बोलू नकोस. ईश्वरी म्हणते, झालं ना पण सगळं तुमच्या मनासारखं, तुला वाचवण्यासाठी मी सगळं केलं, या वाक्यामुळे सगळं बदलून टाकलं ना कायमचं. मग आता तरी मला सांगा, राकेशजी कुठे आहेत, त्यांचं काय केलं तुम्ही? एक लक्षात ठेवा, माझ्या नावापुढे तुमचं नाव जरी लागत असेल ना तरी पण मी तुम्हाला नवरा म्हणून कधीच स्वीकारणार नाहीये. तुम्ही माझे दुश्मन आहात, दुश्मनच असाल. ईश्वरी रडत असते. अर्णव तिला पाणी देतो आणि तोही बाजूला जाऊन विचार करतो. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी रडत इथे सोफ्यावरती झोपून जाते. अर्णव तिच्या अंगावरती चादर टाकतो. अर्णव मनात म्हणतो, ईश्वरी आता या घरामध्ये नवीन आहेत, मलाच त्यांना समजून घ्यावं लागेल. अर्णव वल्लरीकडे येतो. तो वल्लरीला म्हणतो, आता मलाच तिला समजून घ्यावं लागणार आहे आणि त्यात ती माझी बायको आहे, हे फॅक्ट नाकारून चालणार नाहीये. मामी, I hope तू तिला सांभाळून घेशील. वल्लरी फक्त मान डोलावते. अर्णव तिथून निघून जातो. वल्लरी मनात म्हणते, काहीही झालं तरी त्या ईश्वरीला मी या घरामध्ये टिकूच देणार नाहीये.